Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
प्रहार जनशक्ती पक्षाचे जे मी जो उमेदवार आहे, मी खोलवर अभ्यास केलेला आहे. मी स्वतः इंजिनियर आहे. मी हे प्रश्न मार्गी लावू शकतो बच्चूभाऊंच्या माध्यमातून. आणि बच्चूभाऊंना ऑलरेडी हे सगळं मी डिटेल सांगितलेलं आहे, त्यांना ही सगळी सत्य परिस्थिती माहीत आहे. तर पाणी प्रश्नावरती हा आमचा अभ्यास आहे. तर सर्व माण खटावच्या लोकांनी आम्हाला मतदान करून जर निवडून दिलं तर हा प्रश्न आम्ही 5 वर्षापर्यंत बऱ्यापैकी प्रमाणात सोडवू शकतो आणि हे गाव आपण माण खटाव दुष्काळमुक्त करू शकतो. आता मी पाणी प्रश्न बोलला तो आमचा सगळ्यात मोठा अजेंडा आहे. दुसरा अजेंडा आमचा असा आहे की ज्याप्रमाणे मी म्हसवडच्या ठिकाणी अभ्यासिका उभ्या केली मोफत, त्या धर्तीवरती तशा 2 अभ्यासिका तुमच्या दहिवडी आणि वडूज येथे झाल्या पाहिजेत. परत निवासी अभ्यासिका झाल्या पाहिजे, जेणेकरून गरीब मुलं तिथं राहतील आणि अभ्यास करतील सर्व शासकीय खर्चामध्ये. ह्या पण तुमच्या म्हसवड, दहिवडी आणि खटाव या ठिकाणी, सॉरी वडूज या ठिकाणी झाल्या पाहिजे, जेणेकरून त्या भागातली जी गरीब लोक आहेत, होतकरू मुलं आहेत, ते शिकतील, पुढे जातील, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून नोकऱ्या मिळवतील. तिसरा आमचा अजेंडा हा आहे की आपल्या मान खटावच्या वातावरण अनुकूल असे जे बिझनेस आहेत ते मोठ्या प्रमाणात तिथं आले पाहिजेत. त्यासाठी आपण एक मोठं युद्ध लढलं पाहिजे की तिथल्या कंपन्यांना वगैरे अप्रोच होऊन त्या कंपन्या इकडे कशा येतील, त्यांना जास्तीत सपोर्ट करून त्या आपण इथं आणल्या पाहिजेत. त्यामुळे रोजगाराची हे होईल, या रोजगाराची जी आपल्याकडे कमतरता आहे ती भरून निघेल. आणि चौथी गोष्ट आहे म्हणजे सगळ्यात म्हणजे दवाखान्याची गोष्ट, हॉस्पिटल आपल्या माण खटावमध्ये कुठे ऑपरेशन्स होत नाहीत. खटावला बघितलं तर एक कोविड काळात 1 करोड रुपये खर्चून केलेलं हॉस्पिटल आहे, जबरदस्त आहे, ते फार छान आहे, पण त्याच्यामध्ये फक्त डॉक्टर आणि स्टाफ नसल्यामुळे त्या ऑपरेशन तिथं कुठलीही ऑपरेशन होत नाहीत. तर आगामी काळात आम्ही तो पहिला प्रयत्न असेल की ते कोविड सेंटर जे 100 बेडचं पडून आहे त्याच्या तिथं ठिकाणी हॉस्पिटल चालू स्वरूपात कसं करता येईल, लोकांची शस्त्रक्रिया कशा होतील, बाकी तर आणि बाकी ठिकाणी हे शासकीय हे शस्त्रक्रिया कशी होतील हे आम्ही बघतोय.
आता जे लाडकी बहीण योजना राबवली त्याचा काही इफेक्ट होऊ शकतो का?
त्याचा काही इफेक्ट होणार नाही, कारण त्यानंतर इथे प्रचंड प्रमाणात महागाई वाढली की लोक ते विसरून पण गेले. आणि आमच्या बच्चूभाऊंनी सांगितल्याप्रमाणे लाडकी बहीण योजना जर चालू ठेवायची असेल तर त्या महिलांचा पुरेपूर अभ्यास करा आणि त्याच्यानंतर त्याच्यावर निर्णय घ्या. कारण तुम्ही रेग्युलर ज्या लाभार्थी निराधार आणि बायका विधवांना जी पेन्शन देता ती पण हा 15,000 देता, ह्यांनाही 15,000 देता, त्यांचा उत्पन्नाची मर्यादा तुम्ही 21,000 ठेवली, इकडे 2.5 लाख ठेवली, हा कुठला कायदा आहे? या महिलांनी काही मागितलं नव्हतं आपल्याला, ज्यांना मागितलं त्यांना द्यायला काही हरकतच नव्हतं. तुम्ही ह्या संजय गांधीच्या विधवा बायकांना म्हणता 25-21 हजाराचं उत्पन्न पाहिजे आणि लाडक्या बहिणीला 2.5 लाख सांगता, म्हणजे हा बेस कसा काय केला ते मला समजलं नाही. आणि ही योजना पूर्ण विचार करून अभ्यास करून गरजवंताला द्यावी अशी आमच्या बच्चूभाऊंनी पण भूमिका मांडलेली आहे.
मराठा त्याचा तुमच्या ह्याच्या वाटचालीवरती काय परिणाम होईल का?
जरांगे पाटलाच्या भूमिकेबाबत ठराविक भागात तो फरक पडणार आहे किंवा आता त्यांचं जे आतून जे तंत्र चालतं त्यानुसार काय असेल तर मला माहित नाही, कारण मी एवढा डीपमध्ये राजकीय भागात विचार करत नाही मी, कारण माझं क्षेत्र जरा थोडं वेगळं पडतं. आम्ही सामाजिक क्षेत्रात जास्त काम करतो, त्यामुळे राजकीय एवढा आम्हाला अभ्यास नाही त्याच्यामधला.
मराठा समाजाची मतं वळवण्यासंबंधित मराठा समाजासाठी तुम्ही कोणत्या योजना आणणार आहात असं?
ह्या सर्व योजना आहे ती गरीब लोकांसाठी आहे. आम्ही गरिबाची प्रतिनिधित्व करतो. ह्या ज्या जे गरीब आहे त्याला ऑलरेडी आम्ही त्यासाठी काम करतो, त्यांना मिळवून पण देतो. आम्ही तिथं जात पात धर्म वगैरे काही बघत नाही.
मराठा समाजाच्या आरक्षणासंबंधित तुम्हाला काय वाटतं?
ह्याबाबत आमचे भूमिका मांडण्याचा आम्हाला अधिकार बच्चूभाऊने दिलेला नाही. त्याबाबत बच्चूभाऊच बोलतात जे काय, कारण हा एकदम सेन्सिटिव्ह प्रश्न आहे, त्यामुळे आमचं मत व्यक्त करणं योग्य नाही. बच्चूभाऊ बोलतात ते त्यांच्याप्रमाणे आम्ही चालतो.